नमस्कार मित्रांनो, तर आज पण मी एक महत्त्वाची सेवा जी गणपतीच्या रिलेटेड आहे तर ती घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला किंवा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मंत्रांचं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किती महत्त्व आहे. तर प्रत्येक मंत्रांमधून आपल्याला अनेक लाभ होत असतात, मग ते मानसिक लाभ असो किंवा शारीरिक लाभ असो. तर त्या मंत्रांपासून आपण ते मंत्र पठण केल्यामुळे किंवा ते संस्कृतमधून किंवा मराठीमधून, हिंदीमधून, इंग्लिशमधून कोणत्याही प्रकारे जेव्हा आपण त्या मंत्राचं पठण करतो तेव्हा त्याचे नकळत जे लाभ आपल्याला मिळत असतात ते आपले मानसिक आणि शारीरिक लाभ असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा मला असं सांगावंसं वाटतं की आपण जे हे मंत्र आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही मंत्र आहेत तर ते मंत्र ऋग्वेद जो काही आपला आहे, म्हणजे वेदांचे चार प्रकार आहेत त्यातला जो ऋग्वेद आहे तर त्याच्यामध्ये या मंत्रांचा उल्लेख केलेला आहे. तर महत्त्वाचं काय की मंत्रांच्या मागचं जे काही विज्ञान आहे तर ते प्रथम आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, तरच आपण ह्या मंत्रांपासून मिळणारे लाभ किंवा त्याचे जे काही आपल्याला शारीरिक किंवा मानसिक फायदे होतात तर ते आपण समजू शकू. तर अनेक जणांना असं असतं की अरे मंत्रांमधून आपल्याला काय मिळणार आहे किंवा मंत्रांमधून आपल्याला असं काय मिळत असतं, ते तर फक्त एक शब्द असतात किंवा हे रचना असतात, तर त्यातून आपल्याला असं काही मिळू शकतं का? तर सगळ्यात पहिल्यांदा काय म्हणायचं आहे मला की प्रत्येक ध्वनीला किंवा आपण जेव्हा शब्द उच्चारतो तेव्हा ते ध्वनीच्या रिलेटेड असतं. तर प्रत्येक ध्वनीला एक कंपन आहे, एक स्पंदन आहे. तर त्या स्पंदनांनीच काय बनलेलं आहे, तर आपण स्वतःचं मानवी शरीर देखील त्या स्पंदनांमधूनच बनलेलं आहे. तर जेव्हा आपण कोणताही वर्ड्स किंवा कोणताही शब्द जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा ते ध्वनींचे स्पंदनं काय होत असतात तर तिथे क्रिएट होत असतात, तयार होत असतात. आणि त्या होणाऱ्या स्पंदनांचे फायदे आपल्या शरीराला फार असतात. किंवा आपण जेव्हा मंत्र एक आता संस्कृतमध्ये जे काही आपले मंत्र असतात, ॲक्च्युली सगळेच मंत्र हे आपले संस्कृतमध्ये आहेत, तर जेव्हा आपण ते मंत्र संस्कृतमधून उच्चारतो, संस्कृत ही अशी भाषा आहे की ज्याच्यामध्ये आपण जे काही प्राणायाम करतो किंवा श्वासोश्वास जो आपण घेतो तर त्या श्वासोश्वासाला अनुसरून असे अनेक त्याच्यामध्ये काय आहेत तर शब्दांच्या रचना आहेत. आणि जेव्हा आपण त्या शब्दांच्या रचना मंत्रांच्या रूपात लयबद्धतेनं जेव्हा आपण पठण करतो किंवा गातो तर त्याचे जे काही स्पंदनं आहेत किंवा त्याचे जे काही लहरी आहेत तर त्या लहरींनी आपल्या इंटरनल म्हणजे आपल्या शरीराच्या अंतर्गत आणि शरीराच्या बाहेर आणि आपल्या मनावरती त्याचे खूप चांगले फायदे होत असतात. कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण गायत्री मंत्र म्हणतो आणि ते एक सलग म्हणतो तेव्हा आपल्याला त्या मंत्रांमधून फार मोठे असे शारीरिक फायदे देखील मिळालेले आहेत. अनेक रोग या मंत्रांमुळे बरे झालेले आहेत आणि हे सगळे ऋग्वेदांमध्ये नमूद आहेत की अनेक मंत्रांच्या उच्चारांमुळे अनेक रोग हे बरे झालेले आहेत. कारण की मंत्र हे नुसताच शब्दरचना नसून आपण जेव्हा ते बोलतो तेव्हा त्याच्यामधून जे काही ध्वनी उत्पन्न होतात किंवा जी काही स्पंदनं उत्पन्न होतात किंवा जे काही लहरी उत्पन्न होतात, तर त्या लहरींचा आणि त्या उच्चारल्या गेलेल्या शब्दांच्या स्पंदनांचा आपल्या पूर्ण इंटरनल मनामध्ये किंवा आपल्या पूर्ण आतल्या मनावरती, आतल्या शरीरांवरती त्याचा इफेक्ट होत असतो. कारण की आता संस्कृतमधले जेव्हा आपण मंत्र म्हणतो तेव्हा त्या मंत्रांमध्ये श्वासोश्वासाचे अनेक प्रकार आपण करत असतो, ते आपल्याला नकळत माहितीही देखील नसतात. पण जेव्हा आपण संस्कृत भाषा ही बोलतो किंवा संस्कृत मंत्र जेव्हा पठण करतो तेव्हा नकळत आपल्या घशामधून म्हणा किंवा आपल्या बेंबीपासून म्हणा किंवा आपल्या पोटामधून म्हणा, छातीमधून म्हणा किंवा आपल्या मनामधून म्हणा, सगळीकडून आपल्या नाकावाटे म्हणा, आपल्या तोंडावाटे म्हणा, एक प्रकारचा वायू असतो आणि त्या वायूचा कमी जास्त दाब हा तयार होत राहतो आणि त्यामधून एक चांगले सकारात्मक असे स्पंदनं तयार होतात आणि त्या स्पंदनांचा आपल्या शरीरातल्या पाण्यावरती, कारण की आपलं शरीर देखील काय आहे, पाण्यापासून बनलेलं आहे, तर त्या पाण्यावरती ते स्पंदनं काय होतात तर आदळतात आणि त्यातून एक काहीतरी आतमध्ये एक ऊर्जा तयार होत असते आणि त्या ऊर्जेनी आपले जे काही रोगव्याधी असतात त्या बऱ्या होत असतात. तर मेन म्हणजे काय आहे की जेव्हा आपण मंत्र उच्चारतो तेव्हा त्याच्यामागचं सायन्स किंवा त्याच्यामागचं विज्ञान आहे ते प्रथम आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. तर जे काही ved काळांमध्ये किंवा वेदांमध्ये जे काही मंत्र दिलेले आहेत, जे काही स्त्रोत दिलेले आहेत, तर त्यांचा अभ्यास आपला आत्ता ह्या काळामध्ये नसल्या कारणाने आपल्याला ते मंत्र इतकेसे महत्त्वाचे वाटत नाहीत. पण मी तर म्हणेन की पुरातन काळापासून जे चालत आलेलं साहित्य आहे किंवा जे काही ग्रंथ आहेत किंवा जे काही तुमचे मंत्र आहेत, तर त्या मंत्रांना काहीतरी व्हॅल्यू आहे. त्याचा आपला अभ्यास नाही आहे पण त्याच्यामागे भरपूर मोठा अभ्यास आहे. जर तो आपण ज्ञात करून घेतला तर ह्या मंत्रांचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये काय आहे ह्याची आपल्याला एक प्रचिती येत राहील. कारण की कोणतीही पुराणातली गोष्ट किंवा कोणतीही आपल्या प्राचीन धर्मग्रंथातल्या गोष्टी ह्या खोट्या नाहीत, तर त्या फक्त समजून घेणं, त्याचा अभ्यास करणं आणि ते विज्ञानांमध्ये आपण कशा रीतीने ते बसलं गेलेलं आहे ह्याचं पूर्णपणे नॉलेज घेणं आणि मग त्यांचा वापर आपल्या जीवनामध्ये फार समृद्धी आणण्यासाठी किंवा आपल्या शरीराला त्याचे चांगले फायदे होण्यासाठी आपण करू शकतो. तर मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने ह्या मंत्रांच्या उच्चाराने अनेक स्पंदनं, अनेक लहरी, अनेक ध्वनी ह्या उत्पन्न होत असतात ज्या खूप सकारात्मक आहेत. कारण की संस्कृत ही भाषाच देवांची आहे आणि ह्या प्रत्येक संस्कृत भाषेमध्ये प्रत्येक जो आपण उच्चार किंवा प्रत्येक जो शब्द आहे त्या शब्दाला एक प्रकारच्या वायूचा म्हणा किंवा वायुदाबाचा म्हणा किंवा एक प्रकारच्या ऊर्जेचा त्याला काय आहे तर एक बंधन आहे. तर त्या ऊर्जेच्या बंधनांमधून ते शब्द तयार झालेले आहेत आणि जेव्हा आपण ते शब्द उच्चारतो तेव्हा ॲटोमॅटिकली आपल्या पूर्ण श्वासोश्वासाचा पण देखील त्याच्यामध्ये काय होत असतो तर समाविष्ट होत असतो. आणि त्यामुळे आपलं नकळत आपण पूर्ण जेव्हा ते मंत्र उच्चारतो तेव्हा त्याचे नकळत चांगले फायदे, सकारात्मक फायदे आपल्या त्या श्वासोश्वासातून, आपण केलेल्या प्राणायामामधून किंवा ते होत असलेल्या प्राणायामामधून ते ॲटोमॅटिकली आपल्याला मिळत राहतात. तर त्यामुळेच ऋग्वेदासारख्या ग्रंथामध्ये ज्याच्यामध्ये भरपूर मंत्र आहेत तर त्यासारख्या ग्रंथांमध्ये ह्या मंत्रांच्या उच्चाराने किंवा ह्या मंत्रांच्या पठणाने मोठ्या प्रमाणातले जे काही रोग व्याधी होते ते बरे झालेले आहेत. तर का बरे झाले असतील तर जे काही हे वर्ड्स आहेत तर त्याची काहीतरी स्पंदनं आहेत, त्यांचे काहीतरी लहरी आहेत आणि जेव्हा आपण ते संस्कृत भाषेतले मंत्र पठण करतो तेव्हा नकळतच आपण श्वासोश्वासाचे अनेक क्रिया आपल्या आतमध्ये योग त्याचा घडत असतो. त्याच पद्धतीने श्वासोश्वासाचं जे काही आपलं प्राणायाम आहे ते ऑटोमॅटिकली त्या शब्दांमुळे घडत असतं आणि त्याचमुळे त्या पूर्ण मंत्रांच्या उच्चारामुळे आपल्या शरीरातल्या पाण्यांवरती आघात होऊन तिथे चांगल्या सकारात्मक ज्या काही लहरी आहेत त्या तिथे तयार होतात आणि त्या ध्वनिनादांमुळे तिथे आपण काय करतो तर अनेक जे काही रोगव्याधी आहेत तर त्या देखील आपल्या तिथे समाविष्ट होतात. तर अशा पद्धतीने जे काही वेदकाळापासून सांगत आलेले मंत्र आहे तर त्याचं आपण पठण करणे फार गरजेचं आहे. हां, आता काहींना काय असतं की बाबा संस्कृत त्यांचा नसतोच विषय, तर ठीक आहे ना, जेव्हा आपला संस्कृत हा विषय नाही आहे किंवा आपल्याला संस्कृतमधले जे काही हे वाक्यप्रचार आहेत किंवा जे काही मंत्र आहेत ते आपण नाही बोलू शकत, तर ठीक आहे, आपण सकाळी आणि संध्याकाळी आता जे काही आपले मोबाईल फोन्स असतात किंवा जे काही ॲप्स असतात मंत्राचे तर त्याच्यावरती तुम्ही लावून आपल्या घरामध्ये ॲटलिस्ट त्याच्या ध्वनिकंपनांमधून जी काही सकारात्मक ऊर्जा तयार होईल तर ती देखील ऊर्जा आपण तयार करण्याचं काम करू शकतो. जरी आपण आपल्या ह्याच्यानी जरी आपण आपल्या तोंडून ते जे काही संस्कृत वर्ड्स आहेत ते जरी आपल्याला आले नाहीत तरी आपण ते आपल्या पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसमधून त्याला त्याच्यावरती आपण प्ले करून आपण आपल्या घरामध्ये ती सकारात्मक ऊर्जा ओढवून आणू शकतो. आणि काय म्हणतो की आपलं जर इच्छा असेल तर तिथे आपल्याला मार्ग नक्कीच दिसत असतो. जर आपल्याला खरंच ह्या सगळ्या मंत्रांच्या उच्चारामुळे आपल्याला शारीरिक फायदे हवे असतील आपल्यासाठी, आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी, तर संस्कृतचे जे काही मंत्र तुम्हाला आवडतात तर ते मंत्र तुम्ही एकदा यूट्यूबवरती वगैरे किंवा अशा कोणत्याही गुरुकडून तुम्ही ते कसे म्हटले जावेत ह्याचं एक प्रशिक्षण घेऊन ते तुम्ही रोज अंमलात आणला तर त्याचे खरंच खूप चांगले फायदे आपल्या शरीराला त्याचे मिळू शकतात. अशाच प्रकारे गणपतीचे देखील फार महत्त्वाचे मंत्र आहेत आणि आज sankshti chaturthi आहे तर ह्या चतुर्थीनिमित्त तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री आरतीच्या टाईमला तुम्ही सगळ्यांसमवेत हे जर मंत्र उच्चारला तर त्याचे खूप सकारात्मक फायदे तुम्हाला होत राहतील. तर मी आज जे काही गणपतीचे हे powerful mantra आहेत ज्याच्यामध्ये आता आपल्याला माहिती आहे गणपतीचा जो बीज मंत्र आहे तो आहे ग.
आणि त्याच्यावरती एक अनुस्वार. तर ह्या ग आणि त्याच्यावरती अनुस्वार ह्या एकाच शब्दाचा फार मोठा मागे अभ्यास आहे. तर तो अभ्यास जाणून घेणं पण फार गरजेचं आहे. पण मी आत्ता व्हिडिओ फार लांबणीवर जाईल, त्यामुळे मी तो काही अभ्यास इथे सांगणार नाही. तर त्याच्यामुळे हा जो काही बीजमंत्र आहे ग, जे गणक ऋषी होऊन गेले त्यांनी हा बीजमंत्र शोधून काढलेला आहे गणपतीसाठीचा. तर त्याचाच जो काही त्याच्यापासून बनवलेले अनेक सिद्ध मंत्र आहेत गणपतीचे. तर ते सिद्ध मंत्र नुसता आपण उच्चारण त्याचे केल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगली यश, कीर्ती, आर्थिक सुबत्ता आणि आपलं जे काही आरोग्य आहे ते चांगल्या रीतीने आपल्याला करता येऊ शकतं. तर हे पुढील मंत्र सगळे आहेत ते तुम्ही त्यातील कोणताही एक उचला आणि त्याचं पठण करा, मनन करा, चिंतन करा. आणि जर तुम्हाला तेही अवघड होत असेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून तुमच्या घरामध्ये ॲटलिस्ट ते सकारात्मक ऊर्जा तयार करण्याचा अतोनात प्रयत्न करा. तर चला, इथून पुढे जे काही आपले गणपतीचे फार महत्त्वाचे जे काही मंत्र आहेत तर ते मी तुम्हाला आता इथे सांगते की ते कोणकोणते मंत्र आहेत.
तर सगळ्यात पहिला जो गजानंद एकाक्षर मंत्र आहे तो आहे ओम ग गणपतेय नमः. हा सगळ्यात powerful mantra आहे. जो गणक म्हणून एक ऋषी होता त्यांनी ग हे जे काही बीजमंत्र आहे, ग आणि त्याच्यावरती एक अनुस्वार, हा जो बीजमंत्र आहे तो त्यांनी उत्पन्न केला होता. तुम्ही जेव्हा गणपतीची उपासना करणार असाल किंवा सेवा करणार असाल तर तेव्हा या मंत्राचा तुम्ही 108 वेळा, 1000 वेळा, तुम्हाला जितके शक्य होईल तितक्या वेळ तुम्ही एकतर बुधवारी किंवा sankshti chaturthi उद्या आहे तर उद्यासाठी तुम्ही हा मंत्र जपू शकता. दुसरा आहे ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा आपल्याला प्रचलित आहेच. हा आपण कधीही चांगलं जेव्हा आपण काम करायला जातो तर त्यावेळेस हा मंत्राचे उच्चार आपण नेहमी करत असतो. तर ह्याचा अर्थ काय होतो, ज्याची सोंड वक्र आहे, ज्याचे शरीर विशाल आहे, सूर्यासारखा हा तेजस्वी आहे, आपल्या सर्व जी आपली कार्य आहेत ती विना अडथळा पूर्ण करण्याचं काम आपला बाप्पा करत असतो. तर ह्या मंत्राचा असा अर्थ आहे. त्यामुळे कोणतंही कार्य आपल्याला सिद्धीस न्यायचं असेल किंवा ते पूर्ण करायचं असेल तर तसा संकल्प मनात धरून तुम्ही ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र तुम्ही जपू शकता. तिसरा जो मंत्र आहे तो असा आहे, जर तुम्हाला समाजामध्ये मान प्रतिष्ठा मिळवायची असेल किंवा अनेक जणांना तुम्हाला समाजामध्ये आपलं भरपूर मित्र लोक जमा करायचे असतील तर तुम्ही पुढील जो काही मंत्र आहे तर तो तुम्ही जपू शकता. तर तो कुठला मंत्र आहे, ओम श्री गम सौम्याय गणपतेय वरवरद सर्वजन मे वशमानय स्वाहा. हा मंत्र तुम्ही जपू शकता. याने काय होईल की समाजामध्ये जर तुमचं स्थान वगैरे गेलेलं असेल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्याला समाजामध्ये मान खाली घालण्याची वेळ आली असेल तर त्या सगळ्या गोष्टी पुन्हा तुम्हाला प्रतिष्ठा मिळवायची असेल समाजात तर तुम्ही हा मंत्र जपू शकता. चौथा मंत्र आहे त्याला गणपती गायत्री मंत्र असे देखील म्हणतो. तर शेवटी तेच आहे की जेव्हा आपण हे गणपती गायत्री मंत्र जपतो तेव्हा आपल्यामध्ये एक आत्मबळ निर्माण होत असतं किंवा आपल्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होते आणि एक आत्मविश्वास वाढवण्यासाठी हा मंत्र आपण नेहमी म्हणू शकतो किंवा उच्चारू शकतो. ओम एकदंताय विहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. पाचवा जो मंत्र आहे तर गणपतीचा बीजमंत्र मी सांगितलेला आहे मगाशी, ग आहे. तर ओम ग गणपतेय नमः हा युक्त मंत्र आहे. त्याच्यानंतर दुसरा जो मंत्र आहे तो षडाक्षर मंत्र, म्हणजे काय, ओम वक्रतुंडाय हुम. तर हे कशासाठी म्हणायचं, तर आपली समाजामध्ये जी काही प्रतिष्ठा आहे ती जर गेली असेल तर ती पुन्हा मिळवण्यासाठी, अनेक लोकांना आपले मित्र बनवण्यासाठी, तर आपण अशा लोकांना मित्र वगैरे बनवून आपले समाजात एक प्रतिष्ठा, एक स्थान निर्माण करण्यासाठी आपण ह्या मंत्राला एक संकल्प करून हा मंत्राचा आपण जप करू शकतो. नंतर तिसरा आहे तो उच्चिष्ट गणपती मंत्र आहे. तर तो काय आहे बघा, म्हणजे काय की ह्या विविध इच्छा पूर्ण करण्यासाठी वापरला जाणारा मंत्र आहे गणपतीचा. तर मनामध्ये हा मंत्र म्हणण्यापूर्वी मनामध्ये एक संकल्प करा आणि तो संकल्प पूर्ण करण्यासाठी, म्हणजे एक संकल्प करतो म्हणजेच काय की एक सुप्त इच्छा आपल्या मनामध्ये असते तर ती आपली पूर्ण व्हावी ह्याकरता आपण हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो काय आहे, ओम हस्ती पिचाशी लिखे स्वाहा हा मंत्र तुम्ही उच्चारू शकता. नंतर दुसरा ह्यातलाच एक आहे तो म्हणजे विघ्नराज रूप आराधना गणपतीचा हा मंत्र आहे. तर आलस्य असेल आपल्या जीवनामध्ये, निराशा आली असेल, कलह झाले असतील, अनेक विघ्न आली असतील तर ते हे सगळं काही दूर करण्यासाठी ह्या विघ्नराज रूप गणपतीचा आपण काय करू शकतो, मंत्राचा जप करू शकतो. तर तो मंत्र काय आहे, गम क्षिप्रप्रसादनाय नमः हा मंत्र आपण म्हणू शकतो. तिसरा मंत्र काय आहे की एक हा हेरंब गणपतीचा मंत्र आहे. तर तो काय आहे, ओम ग नमः हा एवढा सिंपल मंत्र आहे. जर तुम्हाला आत्मबळ तुम्ही जर गमावला असाल, तुम्हाला जर पुन्हा कॉन्फिडन्स तुमच्या जीवनामध्ये आणायचा असेल किंवा धनप्राप्ती मिळवायची असेल, आर्थिक प्राप्ती मिळवायची असेल तर तुम्ही या हेरंब गणपती मंत्राचा जप जपावा. चौथा मंत्र आहे तो विनायक मंत्र आहे. आणि हा विनायक मंत्र देखील तुम्हाला जर तुमचा जॉब नसेल तुमच्याकडे किंवा तुमचा रोजगारच तुमचा गेला असेल आणि तो तुम्हाला पुन्हा मिळवायचा असेल किंवा तुम्हाला रोजगारच नसेल आणि तो तुम्हाला मिळवायचाच असेल तर तुम्ही काय करू शकता, तर हा विनायक मंत्र जपू शकता. म्हणजेच काय, थोडक्यात आर्थिक वृद्धीसाठी हा मंत्र आपण जपायचा आहे. तर तो कोणता आहे? ओम श्री मम सोमाय गणपते वरवरद सर्वजन मे वशमानय स्वाहा. हा मंत्र तुम्ही रोजगार प्राप्तीसाठी आणि आर्थिक वृद्धीसाठी वापरू शकता. आणि पाचवा जो आहे तो त्रैलोक्य मोहन गणेश मंत्र आहे, जो विवाह चुकांसाठी, ज्यांचे विवाह जर घडत नसतील, विवाह जर काय ते ठरत नसतील, तर त्या विवाहासाठी किंवा जोडप्यांमध्ये प्रेम वाढवण्यासाठी हा तुमचा जो काही मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता. तर तो काय आहे? ओम वक्रतुंडेंक द्रष्टाय क्लीं ह्रीं श्रीं गं गणपते वरवरद सर्वजन मे वशमानय स्वाहा. हा मंत्र तुम्ही जपू शकता. तर अशा प्रकारे हे जे काही मंत्र आहेत, ह्या मंत्रांची सेवा तुम्ही ह्या sankshti चतुर्थीला किंवा ह्या श्रावण महिन्याच्या कोणत्याही बुधवारी तुम्ही करू शकता.